या अभिनेत्याने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत हास्यजत्रा कार्यक्रमातून एक्झिट घेत असल्याचं जाहीर केलं आहे. सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत आता मी एक नवीन प्रवास सुरू करत असल्याचं या अभिनेत्याने त्याच्या चाहत्यांना सांगितलं. अभिनेत्याने हास्यजत्रा सोडल्याची पोस्ट शेअर केल्यावर सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी कमेंटचा पाऊस पाडला आहे. या अभिनेत्याच्या पोस्टवर कमेंट करत नेटकरी म्हणतात, भाऊ वाईट वाटलं पण माझ्यापेक्षा आईला जास्त वाईट वाटलं. नवीन सुरुवातीसाठी अभिनंदन. गौरव, तुझ्याशिवाय हास्यजत्रा हा शो अधुरा आहे. महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमध्ये आम्ही तुला खूप मिस करू. तुझ्याशिवाय हास्यजत्रेत मजा नाही. भाई, तुझ्यासाठी खूप आनंद होतोय पण तितकेच वाईटही वाटत आहे. आता तुला पुन्हा हास्यजत्रेमध्ये पाहायला मिळणार नाही. अशा असंख्य प्रतिक्रिया गौरवच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी केल्या आहेत. दरम्यान गौरव मोरे सध्या मॅडनेस मचाएंगे कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या एका भागात गौरवने चक्क बॉलिवूड अभिनेत्री जुही चावला हिला इम्प्रेस केलं आहे. शाहरुख खानच्या डर चित्रपटातील तू ही मेरी किरण या गाण्यावर गौरवने डान्स केला होता. आता भविष्यात तो आणखी काही चित्रपटांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.